तर welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी SANI SHIGWAN आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 1 जानेवारी 2026. तर पहिली गोष्ट तुम्हाला इंग्लिश वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर हॅपी न्यू इयर. कशा आहेत, मजेत आहात ना? तर आज चालू आहे आदित्यकडे, कारण खूप दिवस झाले आदित्यकडे गेलो नव्हतं. तर चाललो आम्ही 5 जण आहोत, क्रांती, मी, वहिनी आणि दादा आणि तितू. आई पप्पा घरीच आहेत, फ्रेश होत आहेत. तर चला मग कंटिन्यू का व्हिडिओमध्ये आणि भेटूया कसं काय, कारण तो 31ला आला नव्हता, पार्टीला बोलवलेला, रागवला आहे. तर जाऊन येऊया, बघूया कसं काय. चला मग कंटिन्यू का सगळं.
हा चला.
चला मग निघालो आहे, गल्लीतून बाहेर पडतोय. हां अरे आज तुझा बर्थडे, हॅपी बर्थडे.
Thank you.
तर चला मग बाहेर आलो आहे. काय इकडे काय माहिती काय आहे, गाडी काढूया. गाडी कुठे आहे आपली? हे तुझी गाडी बाहेर कशी काय असं असतं?
गेले आमची मंडळी पुढे गेले. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप सारी शुभेच्छा. तसं बोलायला गेलं तर मराठी माणसाचं नवीन वर्ष हे
पाडवा
चैत्र महिन्यात गुढीपाडव्याच्या दिवशी चालू होतं. पण ठीक आहे, सर्वजण साजरी करतात, आपण पण साजरी करूया. त्याच्यात पण एक वेगळा आनंद असतो. माणसाने आनंदित राहावं, ते आपलं मराठी असो किंवा नसो, माणसाने आनंदी राहावं
प्रत्येक दिवशी.
प्रत्येक दिवशी. माहिती नाही येणारा दिवस कसा आहे, काय आहे तो. दादा पाठी राहिलेत अजून, त्यांच्यासाठी आम्ही थांब चालू आहे.
थांब, कॅमेरा चालू होऊ दे आधी व्यवस्थित बोल.
दादांसाठी आम्ही स्लो स्लो चालतोय, पण ते अजून खूप पाठी राहिले, पण ते अजून आले नाहीत ते. शिवण थांबा, थांबूया त्यांना.
हा हा स्लो जाऊया. त्या सांगत नसतील आहे मिठाई घेतली.
आले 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 आले. ते पेपेट वाजवत आहेत, पेपेट वाजवत आहेत.
चल पुढं पुढं जाय सांग त्याला, पुढं जाय सांग, चल पुढं चल पुढं.
ते बघा, ते बघा, ते पुढे जातच नाहीयेत.
चला, ते एका पेपेट वाजवत आहेत. शिकवून नको ठेवायची.
असतील बेसिन मध्ये टाकलेली भांडी जास्त नसतात रात्रीची, बाहेर 15 मिनिट, 15 ते 20 मिनिट लागतात.
तर आदित्यच्या घरी पोहोचलोय आणि आदित्य गेलाय चाय बनवायला.
बस. भांडी असतात बेसिन मध्ये, खरकट आतमध्ये काय नसतं.
चला चाय बघूया.
आमच्या इथं काय रात्रीपासून ताटोरी एकदाच काढतात ना सकाळला.
चाय बनवतोय
ये बस.
आदित्य, चाय बनवतोय, बघूया कशी बनवतोय. आज चायची रेसिपी शिकूया आदित्यकडून.
मी नाही ना कोण.
आदित्य, काय पहिलं केलंस सांग?
दूध.
दूध काय?
दूध टाकलं.
दूध गरम केलाय, फास्ट गॅसवरती ठेवायचा ना. नंतर थोडं पाणी कशाला गे? दूध पाणी कशाला?
थोडासा पाणी नको.
पाणी प्युअर दुधाचे नाही.
दूध जास्त गोड होईल.
ओके, जास्त गोड होतं काय? चला आता काय घ्यायचं? काय आहे?
चहापत्ती.
चायपत्ती किती चमचे?
अंदाजाप्रमाणे टाक.
अंदाजेप्रमाणे 3 4. अच्छा, सगळं डबा खाली गेला. बापरे, कशी बनल? कडू नको बनवू दे बस.
ना.
हां, आता साखर नाही टाकायची.
थांब जरा करू दे.
ओके, कड्याची वाढ बघायची. आज चाय बनवूया दुधाची.
फक्त तू टाक, दाखव तुला बरोबर मी.
आता काय दुसरा कड नाही आलाय पण.
काढून ठेवते ना तर काय फरक पडतो.
ओके, साखरेचा डबा काढून ठेवला नाही.
ही पण दुपारी बनवलेली.
काय? हां, प्युअर दुधाची बघा कशी, हे बघा कशी बनवत आहे बाई.
ती पण तशीच होणार आहे.
ते टाक त्याच्यानंतर. का का होईल? चांगली असेल ना? नाही, ते चाय बनते. आणि मग आम्ही कामाला जात होती, ती आम्हाला बाहेर भेटली गाडीजवळ, तिला रिटर्न घेऊन आलोय. तनू गेले प्रिंट काढायला आणि मामा अजून आला नाही आहे, तो दुकानावरती आहे, तो आला नाही अजून. तर आज पाली आहे आदित्याची चाय बनवायची, कारण मामीला जायचं आहे कामाला, त्यामुळे गॅस कमी करायचा.
गॅस कमी कर.
ओके ओके, कड यायला सुरुवात लागली. ते बघा साईडला दिसत असेल, ह्या साईडला
नाही बघणारे येडी आहेत.
कड येत आहेत, हळूहळू येत आहेत, बुडबुडू येत आहेत. आता काय केलंस?
अद्रक.
हो हो, अद्रक पण काय खरं नाही. अक्का टाकणार का एवढा?
नाही रे येडा.
एवढा अक्का टाकेल की काय? नाही, आहे चमचा कशाला?
नाही.
चमचा साखर टाकायला. ओके, हे का बस रेसिपी शिकवत आहे ना. हां, 1 2, ही पण अंदाजे टाकायची. डबा खाली काय?
येडा आहे.
याचा डबा नाही खाली करत. किती चमचे टाकले?
साखरेचा पाक करून देव.
4 चमचे टाकले.
बघूया असा कलर येतोय काय. हा, याच्यात कलर बघा.
आता जुनी झाली राजा.
बघूया कसं काय ते. अद्रक घेतला नाही त्याचा याला कापायला. ए पहिला नो नो मागिंग.
टेस्ट तुझ्यावरती
तिथं तिथं आहे जागा.
याच्यावर टेस्ट
हां, अद्रकचा चेता मेंढा चालू आहे. ओ बाय, म्हणजे गेला. बचाव बचाव
तिकडे चहा बघ, चहा ओतून जायची.
बचाव बचाव. अद्रकचा झाला चेंडा. बस झाला. किती अद्रक तो. ये पापी आदमी, अदरक की जान लेने वाला पापी. बिचारा अद्रक याला.
ए असं जमिनीवर दाखवायचं नसतं.
हा, जमिनीवरचं नाही खायचं. इथं क्लीन केलं बघा, पाणी वगैरे दिसतंय ना, हे सगळं क्लीन आहे वाटा, टेन्शन नाही.
पुसला नाही मगाशीच तिने.
हो, चाईला कड यायला लागला आहे. अशा ढवळायची असते काय? चायच्या टपरी टाकेल हा माणूस.
मस्त झालं नाही पण
चालेल ना, पण एवढा टाईम नाही लागत तो चाय बनवायला, त्याच्यावर झटपट होते.
कशावरती
त्याची चाय लवकर भेटते, एवढा टाईम नाही लागत.
तो ट्रेन असतो ना.
<laughs> या माणसाला चायचा कप हातात भेटतो, याच्याकडे बघा वेटिंगला घ्यायला लागतं. 4 मिनटं झाली, 4 मिनटं.
असू दे,
हां, कड आलाय, ढवलायचं त्या अद्रकचं हे तर होऊ दे, रसबीस जरा मिक्स होऊ दे.
कुठे बंद करायला चाललंय?
हां, आणि बाहेर चालू आहेत, बाहेर चालू आहेत गप्पा आम्हीच्या महिला मंडळांच्या. भेटल्या की त्यांच्या खूप गप्पा चालतात. आणि बाबूची रूम, चाईला कड आला आहे. आता काय? हो, हे बघ, हे कोण आहे?
बघूया हातात जेव्हा भेटेल तेव्हा.
म्याव.
म्हणजे हाय बघितलेले हायत हायत रेडी पण
आयुष्य पण हा फाडला कोणी गे?
काय फायदा नाही.
<laughs> यांनीच.
अर्धे भरायचे.
ओले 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 चल. ओ ओ बो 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 आई आलस यायला लागला, उठला.
आता 10 आहे, आता 12 13 14,000 भाडा झालाय. पाठीमागं 15,000 होतं. एकच सिंगल रूम, आतली तेवढी रूम आहे पाटल्या साईडला.
आई टिशकाव या टिशकाव या टिशकाव या टिशकाव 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 टिशकाव.
पाच.
ते मांजर आहे, मला वाटलं काही कुत्रा
उठला
बिचारा, मारतोय मला. हात नको मारू, मार नाही तर तुला. आळशी झाला आळशी. तनूने आळशी करून ठेवला नाही त्याला. हा बघ मस्ती पण नाही कर. उठ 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 उठ. कुत्र्याला पण नाही घाबरत.
बाजूला
डॉगे बसला तुझ्या ते तरी उठत नाही बैल. असा कसा ए, असा कसा
आता झोप आलो आहे.
लय आळशी आहे का तू? हं? आळशी, ह्याला पण आळशी करून ठेवलायस. चला आपले चाय बघूया. इथं तो आले, ए चावल तो तर आता चतावला असेल.
चावतो बाबू काका.
हो हो हो, आला कड
नाही चावत, नाही चावत.
चावतो काय?
कड आला का रे?
होते बंद कर
कड आला. हा बंद काय सांगतो का?
कॅमेरा, बंद कर.
का
पाणीपुरी पाहिजे?
काय आयलास पाणीपुरी टाकून तिखट पाणी दाखवतास.
पाणीपुरी, पाणीपुरी चाय बनवू काय?
माझा उपवास आहे, त्यांना विचार.
ओ वहिनी, पाणीपुरी खातो काय?
रगडा कुठं आहे?
बघा इथं आहे रगडा पण होता इथं कुठेतरी.
रगडा कुठं आहे? रगडा पण आहे, पण माझा बॅड लक आहे, माझा उपवास आहे.
तू नको खाऊ.
पाणीपुरी आपल्या नशिबात चाय, पण चाय पिऊया.
रिक्षान गेलीस ना तर 5-10 मिनिटं रिक्षाला लागतात आणि तिथनं पुन्हा आता कशी आपण इथनं बाहेर आले इथं आतमध्ये तसं एवढं अंतर आहे.
ते तनूनी बनवलंय. लाऊडस्पीकर बघा किती वाजतो मोठा.
हे गप
नुसता लाऊडस्पीकर यायचा, आवाज काय कमी नसतोय.
तिकडे करतो.
हे बघा, हे तनूनी बनवलंय. हे तनू
ए दादा, तुझ्यामुळे गोड झाली.
माझ्या मुलं, तू टंबल खाली गेला असतो बोल.
मग
मस्त रूम, सिलिंग बिलिंग वरती होती, बेडरूमला हॉलला सिलिंग वगैरे टाईल्स पूर्ण भिंतीना टाईल्स, किचन पासून तर हॉल बेडरूम पर्यंत मस्त रूम आहे.
त्या चालीमध्ये तशाच करतात ना ते लोक.
चला चाय बनले, चाय बघून घेऊया. झाली का नाही?
हा बघ ना, हा बघ.
अरे असू दे त्याला,
अरे ते काय बघ, रागवली रागवली.
तो झोपतोय, रागवत नाही. उठ रे, उठ
कितने लोग हैं तेरे में?
थांब ना, मला खेळू दे ना.
उठ. हा
कितने लोग हैं?
ते तर नाही.
वहिनी सोडून.
तुम्ही चौघे जण ना?
ते तू चाय
नो.
तर बघूया.
बघू कशी झाली.
चाय वतायची पद्धत पण बघून घेऊया कशी आहे. टेस्ट कशी करतात माहिती आहे काय?
कशी
हां, अशी आणि अशी अशी तर जिभेन चाटायचं असतं.
गोड आहे.
गोड आहे. हां, मगाशी बोललास ना गोड झाली, वापस काय टेस्ट करतोस सारखी सारखी? चापूड पण संपले, टाकू पण शकत नाही.
हा
कडू व्हायला चापूड पण संपली.
नाही, हा आतमध्ये काढायला लागत, काढायला कोण?
काढायला लागेल काय? ओके, हाय हाय.
वर बंद आहे.
मोठा असा आणि
अरे व चल, गिऱ्हाईक निघून जायला असा तुझा.
टावर आताच बनतो.
आणि चायचा दुकान टाकणार.
स्पेशल चाय हे जे असतील ना, चायपत्ती चायपत्ती
अरे घालन घे, घालन घे, घालन घे.
माझ्या बहिणीच्या नवऱ्या
घाला नाही वापरत आम्ही लोक.
तुम्ही राहणार
आम्ही चमचा असं घे, ते पडल आता वरचा सगळा घास.
कशाला? अद्रक पडू दे ना.
नको, तिखट लागेल.
का काय पण तिकीट लागेल.
अच्छा बघ कसा आहे. अशी अशी मित्रांनो चाय नसते वाटायची, घालून घ्यायची असे. हे चुकीचं शिकवते, अशी चाय नसते वाटायची. हे बघा सगळा अद्रक चहापूड सगळं जाते खाली.
या साईडचे सगळे लोक आहेत. तिकडे एक बाई येते कामाला इथं
पटला दिसतंय याचा.
दिसू दे, हा तर दिसल ज्याला नाही पोट समजून टाक.
तुला नाही चाय घेत, तुला नाही, मम्मीला दे.
हॅशटॅग
मम्मीला विचारून येऊ चाय.
जा
6:30 6:45 7:20ची ट्रेन पकडते.
ए मम्मी चाय घेणार?
मग एकदाच घरात जात दोन येत
ए मम्मी
हा दुपारी 3 वाजता सुटते ना मी आणि ती सोबतच येत.
ना. हा.
कसं पण थांबतच नाही स्पीकर.
हा बोल, मला नको यायचे आता.
चाय घेते का? स्पीकर थांबतच नाही.
चल घे.
कशातून घेऊ मी बाईला? असा कसा? चल आता तूच घे. बाई बाई वाड्यावर या.
मी काय करू भाई, तो माझा सेपरेट आहे.
तो पण घे,
डोळे बंद
तो पण घे एक बाय.
हे घ्या चाय. तुम्हाला नाही बनवली
ए वहिनीसला चाय बनव, बनव थोडी.
मला नको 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 नको.
अरे
आम्ही, पूर्ण दूध काढून देतो.
कलर बघा, डार्क आलाय.
थंडा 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 देते तुला.
लय घट्ट बनवलेली आहे हा चाय.
नको,
काय
काय नाही, पाणी टाकलाय, पाणी टाकलाय.
हा काय पाणी टाकलंय?
मग
कलर डार्क आलाय.
जरा गाळून बघा पाणी.
हे काळ काय आहे?
अद्रक
अद्रक.
गाळला नाही त्यांना चहा.
त्याला बोललो घालायचं, तो बोलतो नाही.
तुझ्यासाठी कुठे?
तर कप्पू बघ त्याचा स्पेशल बैलाचा
नाही, चार कोणाला आणले?
एक तुला.
मम्मी
तो चावत नाही आहे.
हा
नाही,
चाय.
किती पण नाही
हे पाहिजे
कशी आले?
ते.
चहापत्ती पाहिजे, मस्त झाले.
कोण पियाला? टेस्ट कोणी केली?
दादा.
गरम आहे.
गरम आहे. तू सांग ह्याच्याकडे.
बाबूच पियालाय.
बिस्किट घे बाबा.
मस्त आली.
ए वहिनीसला एवढं थंडाच असणार आहे.
माझ्या पुढेच कुठं आनंद देतेस.
नको नको.
पोटल्या बाटल्यावर कसा पोटात मध्ये घे.
सोनू टी बिस्किट खाते.
काय झाला?
आता
अरे ही एकच राहिले, बाकीच्या कुठे गेल्या?
कशाला तो आळशीला आणलास तू? आळशी एक नंबर.
इथं नाही तिथं.
अरे म्हशे
यांच्या पायथरला असं रात्रभर
पण एकच आहे काय?
आळशी झाला तो बघ,
पहिले तर पहिल्या वेळेस आलो तेव्हा भरपूर चहा.
मला ती चहा आठवते, आपण पुण्याला जाताना मध्ये पेट्रोल पंपावर प्यायला जातो मसाला दूध.
गेला
कधी?
आपण जेजुरीला
तो. तू कप आणलास तो
हा हा मस्त होती ना.
काय मस्त होती
तांगडा तुझा.
का तुम्हाला आवडली नाही?
शे
चांगली तर होती. तुम्ही गरम गरम पित ताट मारते.
ते मातीचा नुसतं लागत होता त्या कपांचा.
मग ते मातीचीच लागते त्याच्यात दिले तर.
मग ह्यांना कळलीच नाही ती टेस्ट.
ते मसाला मला वाटलं मसाला दूध दिलाय.
त्यांना पण नाही, त्या बाबूला पण नाही समजली.
नाही, आम्हाला चवत नाही समजले.
ओ मला नाही आवडत. नका फोडू, नका फोडू.
घे ना थोडा
तो आणलेला कशाला एवढा?
तुला.
रेकॉर्डिंग आहे मोबाईल मध्ये.
हा मी सांगितलेलं थंडा
हा खोटं नाही बोलायचं, कॅमेरा चालू आहे.
मग आता कोण पिणार?
नाही बोललेलो.
चला चाय पिऊया.
मग चाय कशाला गेलेली? हेच द्यायचं.
चाय पितो.
आमच्या इकडे आता SANI SHIGWAN पाणीपुरीवाला.
अगो बाय.
हात धुतले का रे?
हे हात धुतलेस काय?
हात धुतलेस का? शे.
शी.
ती ते सॅनिटायझर आहे काय?
सॅनिटायझर नाही, सॅनिटायझर.
सॅनिटायझर आहे
सनीचा सॅनिटायझर. स्लाईम आहे लहान मुलांची.
एवढ्या बाटल्या आहेत म्हणून.
अच्छा, स्लाईमच्या वाटल्या ती बस.
हे किती रुपये एक प्लेट आहे?
कशासाठी आणतेस तेवढ्या बाटल्या?
किती रुपये एक प्लेट आहे?
5 रुपयाला एक.
ए हम ऐसा एक खाएगा.
त्याचे आहे.
सगळं तुझ्या हे तिकडच्या आहेत त्या.
ह्या बॉटल पण भेटतात काय त्याच्या?
हो, बनवायचं.
ते बनवायचे आहेत.
तिखट पाहिजे? पाणी टाकू याच्यात तिखट थोडा.
टाक.
अरे पहिला रगडा टाका. अबे त्याच्यात टाक.
त्याच्यात कुठं पाणी टाकतात?
मग टाकतात. मग तू पाणी कसलं असतो पाहिजे?
ए इथं भैया कोण आहे?
साधा पाणी.
भैया भैया सनी.
आता भैया कोण आहे? मी आहे ना.
सनी भैया.
हा, बघ, गप्प बसा. माझा स्टॉल आहे.
सनी भैया.
हा ओली बापले, जाऊ दे मग.
खाली वाघ जरा.
रगडा एवढा नाही टाकत.
अबे.
कसं आहे, जाऊ दे आता. पहिली पहिली
पहिला गोड पाणी.
पहिली गोड टाकतात ते.
स्टॉल कोणाचा आहे?
सनी भैया,
हा.
सनी पाणीपुरीवाला.
हे असं टाकायचं, नंतर हे असं वरतून सोडायचं एवढा.
सोनू पडेल.
त्याच्यात बुडवायचं असतं ते.
ए, जाऊ द्या, हात खराब होतील माझे.
हा बघ.
अरे पाडलं सर्व खाली.
अगे ह्याच्यात ठेवलं. अगे ते मी ह्याच्यात ठेवत होतो सगळे.
अगं बाय, त्याच्यात पडलं होतं त्याच्यात दुसरी टाकला.
घे एक एक घे, एक एक घे.
टाकायच्यात पाणी टाकायच्यात. पाणीच आहे नाही, सुका ठेवला वा.
असं आहे ना.
अगं खाल्ला तो.
इकडे बघ.
हसतंय बघ ती. मनापासून हसतंय.
तुम्ही पाणी टाकलं खाली येत होता.
काय ते फुटले खाली.
बस झाला.
खूपच.
तुम्ही बरोबर नाही बनवले.
हा, मग घ्या.
रिव्ह्यू सांगा काय आहे?
बरोबर नाही पाणीपुरी.
बरोबर नाही बनवणारे, बरोबर नाही.
बरोबर नाही. बनवणार बरोबर नाही ना?
काय गावात तुझे आता.
पाणीपुरी बनवणारे बरोबर नाही.
प्लेट पकड, प्लेट पकड. वहिनीला दे, वहिनीला दे.
चिकन मला बस झाली हा.
ती पहिली फुटत होती ना आता.
तेच बघ. हा ह्याच्यात तिकडे
त्याच्यात पाणीच नाही राहिला जरा.
पाणीपुरीवाला
टाकशील माझ्या अंगावर.
अगं ह्याच्यात बरोबर पाणी राहिला.
असा कसा काय?
हा, मग बाबाची फुटलेली बरोबर नव्हती, आता बरोबर काय झालं?
ती तुला प्लेन वाली द्या ना पुरी.
अहो ती तिकडे खाण्यात ती वेगळी मजा असते, त्यांचे हात मस्त असतात.
शी.
दादा धर.
मी नाही खाणार आहे.
कुठला हात असतो?
तनू धर. काय घे घे.
माऊको.
द्या द्या एक द्या.
हो, रिव्ह्यू सांगा.
हा चांगलं आहे.
चांगले का? तू पण काय का?
नाही मला नको.
अरे तर धर.
अरे पहिल्यांदा बनवते सनी पाणीपुरीवाला.
मला बस गोड चटणी.
बनवता बनवता स्वतःच्या तोंडात जायला.
त्या तिकडे पाणी बिणी पाडशील तोंडात ना खाली आता.
ना आता उपास सोडू शकतो मी.
हा खा एक खा.
नाही.
घे घे बाय घे.
सर्व तोंडात टाका एक साथ.
तनू धर.
संपवल्यात त्यांच्या.
खा खा खा.
बाई हे बघ.
अरे तसं नाही करायचं.
असाच करतो भैया.
बघ. अरे इथं काय स्टॉल नाही लागलाय का?
हो, असाच करतो ना.
असंच करतो मग.
एका महिन्यात माझं
बिलकुल आणि अजिबात नव्हता घेते. लगेच फरक पडला एक महिन्यात.
तर मित्रांनो मग आता भैयाचा रोल खतम करून आलोय माझ्या स्वतःच्या रोलमध्ये. क्रांती आत्ताचा भैया झाला. क्रांती कशी लागले?
भैया भैयानी.
जाऊ दे चल. ह्या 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 भैयाची पाणीपुरी कशी लागली? किती 10 पैकी?
एक.
11.
आईच्या गावात तुझ्या. तुम्ही हो,
म्हणजे
नाही, मला एकच दिली, मला नाही
तुम्हाला विचारलेला तुम्ही घेत नव्हता.
मी
म्हणजे
मला टेस्टच नाही कळली मग.
दोन घेतलेली.
ए तुला किती 10 पैकी 10 पैकी? मला
मार्क्स दे काकाला.
9.
हा.
नाही, पोरग्यान
तू तू खाल्ली?
मी खाल्लंच नाही.
चांगलं ना.
मा उपवास
तू
सीधा रिजेक्ट.
तू
8.
8.
8 शपथ 8.
8 8.
हा म्हणजे किती माझ्या बाजून किती आहेत?
ए तू खोटी बोलीस, खरं सांग.
2.
वाट्या बिट्या दिला आणि बिचारीला.
माझ्याकडे 3 आहेत, 2 अपोजिटला आहेत. म्हणजे मी धंदा टाकू शकतो, मी धंदा टाकू शकतो.
गरम होतोय.
हो, पाणीपुरी स्टॉल आता संपवतोय.
रिजेक्ट.
हा हा, तिथल्या तर गरम भेटतं ना, आणि ते भैयाच्या हाताला चव असते.
तिथल्या तिथं खायला मस्त वाटते ना. मजा येते खायला. ते तर आहे.
त्याच्या कपड्याला चव असते. तो हात पुसतो त्याला.
शी
तो नाही, तो लाल कपडा असतो ना,
नाही, तो लाल कपडा असतो ना.
हा
लाल कपडा. चल येऊ चल.
बापरे.
चल
याच्यावरची आहे.
जाऊ
ते बांधून ठेव, गब्बड होता इथंच.
रबड
सोनू का फ्लाईट झाली?
अरे कपडा होता इथं, इथंच खोलून ठेवलेले गब्बड.
रबड
हा बाबा बाबा.
रबड
रबड ते रबड
धरलं.
आणि त्यासोबत थम्सअप
आणि ताई काय 10
10
पण आलाय.
10
10.
काय झालं?
माझा बॅड लक, माझा उपास.
त्यात 10चा मसाला द्या किंवा 10चा हे द्या
जाऊ दे.
10
असं नाही बोलत.
10.
का मसाला,
10 का मसाला दो, 10 का मसाला
तर काय चालू वापस?
10 का मसाला.
दो.
पप्पा, ॲनिमलसाठी स्टोन पाहिजे.
नाही नाही, ते
हे हे कापून घे. ॲनिमल तुला पाहिजे ना?
कारण
हे का खाली टाकलं रे?
हे लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही, तुम्ही नाही भरला ना फॉर्म?
हा ते नाही, पण ते कलर मध्ये आहेत. आपल्याला ब्लॅक पाहिजे.
कलर करू.
तिला कुठं दिसले
नाही, ब्लॅक पाहिजे आपल्याला, ब्लॅक.
आता 4 गिफ्ट देतात ना, फॉर्म बघायचा एक.
तिथे आपण आणू ना.
बाउल मध्ये बघा.
अरे पण समुद्रावर नाही भेटत.
त्या स्टोन
एक कसला तरी फॉर्म बघायचा आहे, एक फॉर्म बघायचा आहे.
भेटतात, मी दाखवेन तुला.
नवीन वर्षाचे 4 गिफ्ट येतात बहिणींना.
काय नको, काय गरज नाही,
हा
हा हा
स्कॅम आहे तो, सोडून दे, स्कॅम होईल नाही तर.
काय
असं आहे.
त्याच्यात
तर चला मग मित्रांनो, निघाला आहे आदित्यकडून. हे बघा गाड्या
पप्पाकडे मोबाईल दे.
वरच्यांना तर मेन पाहिजे, खालच्या नाही बघितलं, वरच्यांना मेन पाहिजे.
इथं लागलेल्या आहेत. ही दादाची.
वरती कोण, वरच्या साईडला कोण
हे माझी कुठे गेली? पप्पाची कुठे आहे? ती नाही, ही बघ. <laughs> चला गाडी काढूया. नाही नाही जमत. तर हे मित्रांनो फायनल घरी आलो आणि असंच होते. बाबूला बघायला गेलो. ही अशी व्हिडिओ होती, जास्त काय नव्हतं, टाईमपास होता, फक्त बघून आलो त्याला आणि बघा वाटलं भेटून जागा. आणि आत्ता ही व्हिडिओ इथंच थांबूया, कारण आम्ही आलो आमच्या घरात. आणि हा बाबूकडून आला कॅलेंडर.
2026 एक आहे, काल निर्णय खाली भेटला आहे आणि हा बाबूकडून आले आहे शिवसेनेचा कॅलेंडर. तर चला मग ही व्हिडिओ इथं थांबवतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया पुन्हा, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.